परभणी येथील संविधान अवमान प्रकरणी झालेल्या निषेध आंदोलनातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला जबाबदार पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, परभणी प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी भारताचा कम्युनिस्ट पक्षाने केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांनी आपलं म्हणणं मांडलं. भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. परभणी येथील संविधान अवमान प्रकरण तसंच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू यांच्याबाबत हे निवेदन होतं. पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी. न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत व्हावी. सोबतच पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये तातडीने CCTV जप्त करून ते CCTV तपासावे. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना सरकारने तातडीने 50 लाखांची आर्थिक मदत करावी अशा विविध मागण्यांसाठी हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
परभणी येथे 10 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रत जी होती त्याची नासधूस समाजकंटकांनी केली.
बोला बोला.
त्याच्या निषेधार्थ 11 तारखेला परभणी बंदचा कॉल सर्व लोकशाहीप्रेमी दलित लोकशाहीवादी संघटनांनी दिल्यावर परभणी बंदमध्ये जी काही बंदमध्ये घटनाक्रम झाला त्याच्या विरोधात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन दलित वस्तीमध्ये करून अटक केली आणि पोलीस कोठडीमध्ये जो विधी विद्यार्थी होता, जो कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याची कोठडीमध्ये मारहाणीमुळे एक प्रकारे हत्या झालेली आहे. तर त्याच्या निषेधार्थ त्या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशीची मागणी आणि ज्या दलित कुटुंबांची आर्थिक नुकसान झालं, तिथल्या ज्या महिलांना मारहाण झाली त्याचा निषेधाचं निवेदन आणि यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा ही मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे आज राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या नावाने निवेदन दिलं आहे.